चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सूर्यफुलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सूर्यफूल ही औषधी वनस्पती मूळची पश्चिम अमेरिकेतील असून आता जगात सर्वत्र पसरली आहे. सूर्यफूल रानटी अवस्थेत आढळत नाही. ते मूळचे मेक्सिकोतील हेलिअँथस लॅटिक्युलेटस या वन्य जातीपासून उत्पन्न झाले असावे असे मानतात. फार पूर्वीपासून शोभेकरिता सूर्यफूल लागवडीत आहे आणि त्याचे वर्षायू व बहुवर्षायू असे दोन्ही प्रकार बागेत आढळतात. सूर्यफूल हे त्याच्या आकारासाठी आणि ज्वलंत पिवळ्या रंगासाठी प्रसिद्ध आहे. हे फूल ज्या प्रकारे सूर्याकडे तोंड करते त्यामुळे या फुलाला सूर्यफूल नाव पडले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे ठरले तर हे फूल पूर्वेला उगवत्या सूर्याकडे तोंड करते आणि जेव्हा सूर्य पश्चिमेला मावळतो तेव्हा असेच चालू राहते. सूर्यफूल हे प्रचंड पाने आणि खूप उंच वनस्पती पाहण्यास मिळते. या फुलाचा आकार आणि सौंदर्य हे बाग लागवडीसाठी एक लोकप्रिय बनते आणि भारत व काही देशांमध्ये या फुलाची शेती केली जाते. सूर्यफुलांच्या बिया तेल काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. सूर्यफूल हे जागतिक स्तरावर त्याच्या सौंदर्यासाठी आणि त्याच्या फायदेशीर बियांसाठी प्रसिद्ध आहे. सूर्यफूल या वनस्पतीची उत्पत्ती आणि उत्तर उत्तर मध्य अमेरिकेत झाली आहे. स्थानिक लोक पूर्वी अन्न म्हणून सूर्यफूल वापरत असत. तेल आणि बिया म्हणून खाण्याव्यतिरिक्त धार्मिक आणि सांस्कृतिक समारंभामध्ये देखील सूर्यफूल मोठ्या प्रमाणात वापरले गेले आहे. असे म्हटले जाते की सोळाव्या शतकात युरोपमधील प्रवाशांनी ही वनस्पती त्यांच्या मायदेशी परत आणली आणि ती तेथे लगेच उगवली गेली. सूर्यफूल वनस्पती त्वरित जगभरात पसरली. सूर्यफूल ही वनस्पती वैज्ञानिकदृष्ट्या हेलिअँथस म्हणून ओळखले जाते. एक सुंदर आणि औषधी गुणधर्म असलेली ही वनस्पती आहे.